दोन प्रश्न फार मोठे होते की सी पी आर हे जे हॉस्पिटल आहे ते अठराशे पंचे साठ साईट बिल्डिंग आहे त्याची दुरुस्ती करणं जतन आणि संवर्धन करणं आणि नवीन आपल्या या महाविद्यालयाची हॉस्पिटल नवीन बांधशे का आता यासाठी आज या सी पी आरमध्ये सात मॉड्युलर ओटी त्यानंतर ऑपरेशन थिएटर्स सी एस एस टी ऑ नॅ मशीन याचा आपण लोकार्पण कार्यक्रम केला आता मी सांगितलं तुम्हाला माहिती आम्ही देतो आहे रोज शेंडा पार्कमध्ये हजार कोटी रुपये खर्च करून आपण सहाशे बेड सामान्य बेड सामान्य रुग्णासाठी अडीचशे बेड हे कॅन्सर आणि अडीचशे बेड सुपर स्पेशल अशा अकराशे बेडचं आपण हॉस्पिटल निभाजने करतो आहे काल त्याचं टेंडरी फायनल झालं ना म्हणून एक देशातल्या मोठ्या या कंपनीचं काम घेतलेलं आहे मला वाटते दोन दिवसात त्याची वर्कआउट दिली जाईल आणि देशाचे गृहमंत्री तथा सहकार मंत्री अमित शहा साहेब यांना आम्ही निमंत्रित केलेलं आहे आणि ऑगस्टचा पहिला आठवड्यात किंवा दुसऱ्या आठवड्यात त्यांनी यायचं मान्य केलेलं आहे त्याचं भूमिपूजन आणि तिथं जे आज आम्ही अनेक गोष्टी केलेल्या आहेत म्हणजे मुलींचं वस्तिगृह बांधते मुलांचं वस्तिगृह ऑडिटोरियम त्यानंतर मॉर्च्युरी इत्यादी जो लोकार्पण कार्यक्रमसुद्धा त्या दिवशी होईल आता या ठिकाणी हे तीन चार वर्ष तरी अजून ते हॉस्पिटल हे सगळे शिफ्ट व्हायला वेळ आहे तो पण जत करणं संवर्धन करणं आणि हजारो जे रुग्ण येत आहेत रोज गरीब यांची सेवा करण्यासाठी आपल्याला आपल्याला काम करावं लागणार आहे म्हणून यासाठी जवळजवळ बाराशे तेराशे कोटी रुपयाचा आपण निधी एकाच वर्षात माझ्या कार्यकाळात दिलेला आहे आणि हे काम आता सुरू आहे आता ह्या इमारतीची दुरुस्ती करणं हेरिटेज बिल्डिंग आहे त्यानंतर ड्रेनेज व्यवस्था करणं बाहेरचे रस्ते चकाचक करणे याच्या शेहेचाळीस कोटी रुपये दिले मला वाटतं लवकरात लवकर आपली कामं करून सी पी आरची चांगली व्यवस्था करणं आणि शेडा पार्कमध्ये एक वैद्यकीय नगरी जवळजवळ दहा हजार लोकांचं अशा पद्धतीने ती नगरी उभारली जाईल आणि हे स्वप्न अनेक जे होतं कोल्हापूरकरांचं ते साकार